एरंडीच्या बिया खाल्ल्याने विषबाधा झालेल्या मंगळवेढा तालुक्यातील खुपसंगी येथील पटेल वस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी व त्यांच्या नातेवाईकांची डॉक्टर सौ प्रणिता भगीरथ भालके यांनी भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली व त्यांना खाऊ वाटप करण्यात आला. गत आठवड्यामध्ये शाळेच्या परिसरात असलेल्या एरंडाच्या बिया खाल्ल्याने शाळेतील जवळपास 19 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्यानंतर त्यांना प्राथमिक उपचारासाठी आंधळगाव व मंगळवेढा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यामधील 6 विद्यार्थ्यांची प्रकृती ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा येथे उपचार करून बरी करण्यात आली होती, तर उर्वरित 14 विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान आज डॉक्टर सौ प्रणिता भगीरथ भालके यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन याबाबत पाहणी करून विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली, खाऊ वाटप केला व त्यांचे नातेवाईक, आई वडिलांकडे, शिक्षकांकडे देखील भविष्यात असे प्रकार होऊ नयेत यासाठी खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या. यावेळी खुपसंगी गावचे सरपंच खुशाबा पडवळे, उपसरपंच प्रकाश भोसले, शहाजहान पटेल, सिद्धेश्वर रूपनर, दत्ता मरिआईवाले, नानासाहेब हेगडे, रामचंद्र तांबे, इंतास पटेल, संजय घोटळे, भाऊ तांबे, लहू लवटे, बिटू माळी, दादा भोसले, ज्ञानेश्वर हके, तौफिक पटेल, रोहन पडवळे, दादा लोहार, आकाश माळी, आकाश पडवळे, आजान पटेल, महादेव वाले, पिंटू माळी आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.